कवठे महांकाळ येथे जिल्हा सत्र वरिष्ठ दिवाणी न्यायालयासाठीच्या हालचाली गतिमान. कवठे महांकाळ येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यांचे कामकाज सुरू व्हावे या विषयाच्या अनुषंगाने सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सांगली जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री एन. के. ब्रह्मे यांनी कवठे महांकाळ वकील संघटनेला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी न्यायालयाच्या इमारतीची तसेच न्यायालय परिसरातील मोकळ्या जागेची पाहणी केली. मंजूर न्यायालयाचे कामकाज तालुक्याच्या ठिकाणी त्वरित सुरू व्हावे या उद्देशाने पर्यायी व्यवस्था म्हणून शहरातील तहसील कार्यालयाजवळ असलेल्या जुन्या न्यायालयाच्या इमारतीची पाहणी करून त्या इमारतीमध्ये सुधारणा करून कामकाज चालू करता येईल का याची देखील पाहणी यावेळी प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री एन. के. ब्रह्मे यांनी केली. तालुक्यातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर येथे येणाऱ्या नवीन न्यायाधीशांसाठी निवासस्थानाची कागदपत्रे त्यासाठीची तसेच इतर आवश्यक सर्व पूर्तता कवठे महांकाळ वकील संघटना यांनी ताबडतोब कराव्यात, अशा सूचना देखील श्री एन. के. ब्रह्मे यांनी वकील संघटनेला दिल्या आहेत. या घडामोडी पाहता कवठे महांकाळ येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकरच चालू होण्याच्या दृष्टीने हालचाली गतिमान झाल्याचं चित्र आहे. कवठे महांकाळ येथे जिल्हा सत्र व वरिष्ठ दिवाणी न्यायालय कार्यान्वित झाल्यानंतर कवठे महांकाळ तालुक्यातील पक्षकारांना लवकर न्याय मिळणे शक्य होणार आहे. जिल्हा न्यायालयीन कामकाजासाठी सांगलीला जाणे येणे करण्याची गरज उरणार नसून त्यामुळे वेळेचा आणि पैशांचा होणारा अपव्यय सुद्धा थांबणार आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एन. के. ब्रह्मे यांच्या पाहणी दौऱ्यावेळी तालुका न्यायालयाचे दोन्ही न्यायाधीश तसेच वकील संघटनेतील सर्व सदस्य उपस्थित होते. लवकरच नवीन न्यायालयाच्या आवश्यक असलेल्या सर्व पूर्तता पूर्ण होऊन न्यायदानाचे कामही कवठे महांकाळ येथे सुरू होईल, असा विश्वास या प्रसंगी कवठे महांकाळ वकील संघटनेच्या सदस्यांनी व्यक्त केलाय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.